नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. खूप माझा घसा बसलेला आहे आणि खूप कार्यक्रम झालेले होते. माझा वातावरणामध्ये पण खूप सगळे चेंजेस झालेले आहेत आणि तुम्ही फंक्शन बघू शकता. इथे गॅदरिंगच्या फंक्शनला मी आले होते. 28 डिसेंबरला मी इथे आलेले होते आणि माझी खरं तर 7-8 दिवसापासून घसा खूप बिघडलेला आहे. जेव्हा मी बोलते की मी ब्लॉगिंग व्यवस्थित करेल तर मला काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच येतो. तर घशाचा प्रॉब्लेम आहे, तरी पण मी इथे ब्लॉगिंग करणार आहे आणि मी इथे आवाज देणार आहे. तर अंशला मी इथे खूप सगळं खायला घेतलेलं आहे आणि आम्ही इथे गॅदरिंगला आलेलो आहे. तर 28 डिसेंबर सॅटरडेलाही गॅदरिंग होती. तर अंश अगदी मला चिकटलेलाच असतो, मला अजिबात सोडत नाही आहे. तर अंशला मी आता काढून घेतलेलं आहे या शाळेमधनं. तर खूप मोठी शाळा आहे ही, प्रवराची इंग्लिश मीडियम स्कूल आहे, PPS म्हणून. तर माझी दोनही मोठी मुलं इथे शाळेमध्ये, याच शाळेमध्ये आहे. इथे गॅदरिंगचा खूप मोठा जो आहे कार्यक्रम असतो आणि तो आज 28 डिसेंबरला आहे. आधी तिला खूप सुंदर ड्रेपरी दिलेली आहे. अंशचं नेहमीच असतं वेड्यावाणी करायचं. आणि हो, अंशची पण गॅदरिंग आहे. नक्की पुढे तुम्ही त्याचे व्हिडिओ नक्की बघत राहा. तर इथे आम्ही जेवण केलेलं आहे. जेवणात काय काय होतं ते आपण बघितलेलंच आहे. सिम्पल पद्धतीचं आणि छान असं जेवण होतं. अगदी खूप तेलकट वगैरे नव्हतं आणि अशा पद्धतीने छान स्वयंपाक बनवलेला होता. दरवर्षीच इथे गॅदरिंगला चांगला स्वयंपाक, त्याच पद्धतीने खूप चांगले पाहुण्यांचं स्वागत केलं जातं आणि सगळी सोयीसुविधा एकदम उत्कृष्ट पद्धतीने इथे केली जाते. तर इथे आदितीची यांची मी मैत्रिणीचे आणि तिचे फोटो घेतलेले होते. तर इथे जेवणाची वाढण्याची पद्धत, सोयी अगदी उत्कृष्ट पद्धतीने सगळं काही इथे मला दिसलेलं आहे. 3 वर्षापासून हा कार्यक्रमाला मी इथे येते आहे, कारण माझ्या मुलांची ही तिसरी गॅदरिंग आहे. तर मला वाटतं पहिल्या गॅदरिंगला आमची पूर्ण फॅमिली होती, तर त्या वर्षी सगळे मुलं होते आणि मला वाटतं त्या दिवशी सुट्टी होती. नंतर मुलांची शाळा वगैरे फॅमिलीमधले जे आहेत माझे, तर त्यांची शाळा असते, त्यामुळे काही कारणास्तव कोणी येऊ शकत नाही आहे. तर म्हणून मी या मागच्या वर्षीपासून मी एकटीच येते आहे. आणि कसं अंश मला खूप जास्त त्रास देतो. अंश अजूनसुद्धा खूप लहान मुलगा, लहान मुलाच्यावर त्याची गंमत असते. तर त्यामुळे मला जे आहे त्याला खूप म्हणजे खूपच हँडल करावं लागतं आणि अंशमुळं काय होतं की बाकीचे पण डिस्टर्ब होतात. तर गॅदरिंगला इथे बरेचसे जे आहेत पेरेंट्स आलेले, सगळेच पेरेंट्स आलेले होते. इथे जे आहेत तर काही गेस्ट पण गॅदरिंगला ते गेस्ट इन्व्हाइट केले, ते पण आलेले आहेत. गेस्ट तेच असतात ज्यांची या शाळेमध्ये चांगल्या पद्धतीने, ज्यांनी या शाळेमध्ये चांगलं शिक्षण घेतलेलं असतं आणि खूप चांगल्या पदावरती ते स्थिर असतात. आणि म्हणजे एखाद्या कंपनीचे कोणी चेअरमन बनतं, कोणी खूप मोठ्या मोठ्या, मला वाटतं की मागच्या वर्षी जे गेस्ट होते ते कोणी कलेक्टर झालेलं होतं. तर शाळेमधनं जे बाहेर गेलेले आहेत तर ते कलेक्टर लेवलच्या याला गेलेले आहेत. तर अशाच पद्धतीचे जे आहेत इथे गेस्ट इथे येतात की शाळेने घडवलेले आहेत. तर हा खूप मोठा स्टेज आहे. तर दरवर्षी स्टेज इथेच असतो.
तुम्ही बघू शकता स्टेज किती मोठा आहे. तर मला मध्येच गावातल्या ज्या आहेत माझ्या सासरच्या लेडीज भेटल्या होत्या, त्यांच्याबरोबर मी जरासं पोल्ट्री फार्मिंगची माहिती दिली. त्यांना खूप आवडलं की त्यांना पण हा फॉर्म करायचा आहे आणि खूप रिचेस्ट फॅमिलीमधनं होते ते, तर त्यांची पण खूप फार्म करण्याची, पोल्ट्री फार्म करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. आणि त्यांना माहीत नव्हतं की मी फार्मिंग करते आणि एवढा पहिल्या वर्षाचा माझा इन्कम खूप चांगला होता. तर मी शेअर केलं त्यांच्याशी की तुम्ही करू शकता आणि सध्या तरी आहे की माझ्याकडे माझं फार्म तुम्ही बघायला येऊ शकता. आणि लवकरच आपल्या अंड्यांवरच्या कोंबड्या ज्या आहेत तर इथे आम्ही खरेदी करायला जाणार आहोत, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता जे आहेत आमचे सगळ्यांचे एक्झाम झाले आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही जे फार्ममधनं अंड्याच्या कोंबड्या आणण्याचं ठरवलेलं आहे तर तिथे आमची चौकशी पण झालेली आहे. सध्या माझं फोकस जे आहे तर लेयर ज्या कोंबड्या आहेत तर तेच घेण्याचं चालू आहे, कारण पिल्लं पण आता ऑर्डर करायची आहे. थंडीमध्ये पिल्लं ऑर्डर केल्यानंतर पिल्लांचा प्रॉब्लेम असा येतो आहे की पिल्लं लवकर मिळत नाही आहे, कारण थंडीचे उन्हाळ्यामध्ये कसे पिल्लं लगेच बाहेर पडतात अंडी किंवा कुठलेही उपकरणं, आता खूप उपकरणं आहेत की मशीन्स आहेत, अंडे टाकल्यानंतर काही दिवसानंतर पिल्लं चांगले बाहेर येतात. तर आता असं काही म्हणजे थंडीमध्ये जे आहे ते प्रमाण खूप कमी झालेलं आहे, त्यामुळे पिल्लांचे रेट वाढलेले आहेत, म्हणजे पिल्लं महाग मिळत आहेत. तर हॅचरी जी म्हणतो आपण हॅचरीमधले पण, तर आमचा जो प्लॅन होता नेक्स्ट हॅचरीचाच होता. तर इथे अंश जो बघू शकता तुम्ही, अंश एका मुलीचा इथे मेकअप बघत आहे. तर एक मुलगी आहे आणि ती आमच्या पाठीमागच्या चेअर जवळच जे आहे तिचा मेकअप चालू आहे. तर मी अंशचे ते व्हिडिओ शूट केलेला आहे. तर अंश खूपच किती बारकाईने बघत होता तिच्याकडे, तिचा कसा मेकअप चालू आहे. आणि ती मुलगी जी आहे ना ती फॉरेनर वाटत होती. ती मुलगी एकदम अशी खूप गोरीपान होती आणि अगदी वाटत नव्हती की ती आपल्या देशातली आहे, असं वाटायचं की ती दुसऱ्या अमेरिकेतली आहे की काय, इतकी गोरीपान मुलगी होती. अगदी भोरा कलर होता, अगदी अमेरिकनसारखा व्हाईट कलर होता तिचा. तर मी इथे जे आहे व्हिडिओ काढत होते आणि ती कोण होतं, तिची आई होती किंवा कोणतरी असेल, तर ते अंशकडे बघत होते की अंश किती उत्सुकतेने बघत आहे तिच्या मेकअपकडे. आणि मला खूप आवडलं, खूप हसायला पण यायचं मला की अंश एवढ्या बारकाईने तिचा मेकअप चेक करत होता आणि त्याने खूप चांगल्या पद्धतीने जे आहे तिचा मेकअप बघून घेतला होता की कसं करते, काय काय लावते. आणि ती मुलगी पण खूप छान होती. तर चला मी इथे आलेले आहेत खूप पाठीमागे तुम्ही बघू शकता. अगोदर मी जे आहेत खूप समोर तिकडे बसलेले होते आणि दरवर्षी मी इकडे येतच नाही, मी पलीकडच्या साईडने असते, पण आता मी इथे ह्या साईडने आलेले आहे. तर आर्यनचा जो आहे परफॉर्मन्स चालू आहे, अगदी पाठीमागे असल्यामुळे आणि मोबाईल पण एवढा काही व्यवस्थित नाही आहे, कारण खूप क्वालिटीचा मोबाईल नाही आहे. कॅमेरा माझा खूप जास्त पद्धतीने म्हणजे असं ब्लर, इथे ब्लर दिसत आहे. त्याच्यामध्ये ते आणखीन जर मी जवळून घेतलं कॅमेराचं तर ते बघा ते मुलं अगदी ब्लर दिसत आहे. तर त्यामुळे जे आहे तर मी नंतर ते बंद करून टाकलं, कारण आम्हाला CD वगैरे जे आहे तर भेटणारच आहे इथे. तर अशा पद्धतीने काय होतं की मुलांच्या गॅदरिंगला न येण्याचा माझा प्लॅन होता या वर्षीचा, कारण मला जरासं बरं वाटत नव्हतं. मी म्हटलं की नको आता मला. आणि घरी आता पोल्ट्री फार्मिंगचं जर बघितलं तर तुम्ही पोल्ट्री फार्मिंगमध्ये अगदी कमी प्रमाणामध्ये कोंबड्या ज्या आहेत ते खूप कमी आहेत.
एवढ्यामध्ये कोंबड्या जेवढ्या आहेत तेवढ्याच आहेत, मेलेल्या वगैरे नाही आहेत. आणि कोंबडा फक्त एकच राहिलेला आहे. कोंबडे जे आहेत तर आता गेल्या डिसेंबरला मी जे आहेत कोंबडे विकलेले आहेत. हा व्हिडिओ 28 डिसेंबरचा आहे, सॉरी 28 डिसेंबरचा व्हिडिओ आहे. आणि जस्ट मी 3 तारखेला एडिट करत आहे, कारण मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे की व्हिडिओ एडिट करावं. खूप असं कामच करत नाही आहे मी यूट्यूबवरती सध्या. मला असं वाटतं की मोबाईल हातात घेऊ नये. मोबाईल मी खूप लांब लांब ठेवते सध्या माझ्यापासून, कारण मला अंशकडे जास्त लक्ष देऊशी वाटतं, अंशच्या स्टडीकडे, आदितीच्या. आणि मी मोबाईल खूप एडिटिंगकडे माझं बिलकुल लक्ष नव्हतं, पण म्हटलं की हे स्टोरेज आता खूप फुल होणार आहे, या गोष्टींकडे टाकून देऊन आपण डिलीट सगळं जे व्हिडिओ डिलीट करून टाकावे. आणि मोकळ्या वेळेमध्ये आता हे मी काम करत आहे. तर मला घरचं पण बरंचसं काम असतं, म्हणजे मी ते एडिटिंग करते पण माझा आवाज अजिबात निघत नाही आहे. पण मला ह्या आवाजात एडिटिंग करायची होती की कसं येणार आहे माझा आवाज एडिटिंगमध्ये, म्हणून मी करते एडिटिंग ही. तर PPSमध्ये गॅदरिंग आहे, खूप सुंदर पद्धतीचा भव्य मंडप इथे उभारण्यात आलेला आहे. तर त्या हा जो डान्स चालू आहे तो माझ्या आदितीचा आहे. अगदी छोटे छोटे ते व्हिडिओ मी घेतलेले आहेत. काय होतं की मी दरवेळी ना यांचा डान्सचा एखादा जर कार्यक्रम यूट्यूबवर टाकला आणि म्युझिक वगैरे आलं ना तर कॉपीराईट येतं. तर कॉपीराईट ज्यांना माहीत असेल ना त्यांना मी सांगते की काय होतं की आपल्याला ना यूट्यूबमध्ये जर कॉपीराईट आलं तर त्या गाण्याच्या ह्याच्यातनं जे आहे आपल्याला व्हिडिओचे पैसे वगैरे मिळत नाही आहे, आपल्याला जे काही असतं ते आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहे किंवा आपल्याला त्या मालकाची परमिशन घ्यावी लागते ज्यांचा आपण गाण्याचा आवाज आपल्या व्हिडिओत आलेला आहे. आणि या सगळ्या फंक्शनपासून मी खूप लांब राहते, कारण चॅनल माझं खूप ग्रो नाही आहे. मी जेव्हा 1 लाख सबस्क्रायबर होईल त्यावेळेस माझा जो प्लॅन असेल की मी त्यावेळेस जे आहे तर म्युझिक वगैरे घेणार आहे आणि कॉपीराईट फ्री म्युझिक घेण्याचा मी प्रयत्न करते. त्यामुळे मी हे गाणे इथे घेतलेले नाही आहे. तर इथे मी व्हिडिओ काढत आहे. अंशचं रडण्याचं नाटक तर तुम्ही बघितलेलं आहे. आणि गॅदरिंगचे आधी त्यांचं डान्स झाल्यानंतर मी अगदी इकडे येऊन बसलेले आहे. यांचा जो पेपर होता लास्ट, मला लास्ट नव्हता यांचा, काहीतरी एक एक्झामचा चालूच आहे. तर हे आम्हाला घ्यायला मी फोन केल्यानंतर इथे घ्यायला आलेले आहे. तोपर्यंत आम्ही ते फोटोशूट केलेला आहे. तर खूप छान असं इथे आधी तिला अजून तिची गॅदरिंगची गाणी बघायची होती, पण मला तिथे खूप बोर झालं होतं, कारण अंश सारखा ओढायचा घरी चल घरी चल करायचा. तर त्यामुळे यावर्षी मी एकदम एकटी बसले होते. आधी तिचे खूप फ्रेंड्सच्या ज्या मम्मी आहेत त्या माझ्या मैत्रिणी झालेल्या आहेत, मग मी तिकडे पण नाही गेले, कारण आपल्यामुळे त्यांना डिस्टर्ब होतं, गाणे बघायला मिळत नाही. आणि अंशचा जो वेडेपणा होता ना, हे घ्यायचं ते घ्यायचं, इकडे चल तिकडे चल, तर त्यामुळे मी माझे माझे एकदम सेपरेट बसले होते. आणि सगळे बोलले की तुम्ही मला दिसलेच नाही म्हणून, कारण मी खूपच साईडला. तर इथे आहे आर्यनचा डान्स. आर्यनचा डान्स खूप छान झालेला आहे. तर यांना जे आहे तर हे परफॉर्मन्स तुम्ही बघू शकता. तर हे पूर्ण गॅदरिंगला ड्रेसेस आहे शाळेकडनं इथे आम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात. तर त्यामुळे मी इथे मुलांना गॅदरिंगमध्ये भाग घेऊन देते, कारण दरवेळेस मी इथे पे नाही करत बसत, कारण खूप फंक्शन असतात. कधी कृष्ण बनायचं तर कधी काय, 3-4 प्रकारचे असतात. दरवेळी ड्रेपरी आणायची. आत्ताच मागे नेताजी सुभाषचंद्र बोसची ड्रेपरी मी आर्यनसाठी आणली होती. तर ह्यावेळेस मग त्यामुळे मी जस्ट मला वाटतं आत्ताच 8-10 दिवस झाले असतील, तर लगेच पैसे 200 रुपये जातात. आणि छान वाटतं मुलांना काहीतरी नवीन आणायला, घालायला. मुलं पण छान दिसतात, त्यांचा पण आनंद असतो. तर हा माझा आर्यन आहे तो तुम्ही बघू शकता. तर इथे त्याचा डान्स आहे, खूप छान डान्स करत आहे. तर आम्ही त्याला घरूनच हा ड्रेस इथे घरूनच घालून दिलेला होता. तर कोळी गीतावरती इथे डान्स आहे. अगदी मी तुम्हाला 10-1 मिनिटांचं गाणं मी इथे ऐकवते.
कोरया राजभास, कोंकणी आमची गोंयची भास, तीच कोरया राजभास.
तर बघितलं ना, खूप सुंदर गाणं होतं, कोळी गीत आहे. खरं मला पहिल्यापासून जे आहे कोळी गीत खूप आवडतं. मला वाटतं की लहानपणी आम्ही पण आहे ना एक छान असं जुनं गाणं घेतलं होतं आणि म्हणजे मला वाटतं आमच्या शाळेमध्ये तर नंबर आला होता आणि तालुक्याच्या ठिकाणी त्याचा एक नंबर आलेला होता. असे 2 नंबर आमचे आलेले होते त्यावेळेस. तर खूप आनंद व्हायचा. तर इथे काहींचे नंबर वगैरे नाही आहे, पण मुलं खूप सुंदर डान्स करतायत. तुम्ही बघू शकता मुली पण किती छान सजलेल्या आहेत. मला गाणं तर खूप आवडलं होतं आर्यनचं त्यांचं. आणि त्यांनी जे आहे तर मुलांनी जे आहे तर खूप छान कोळी गीतामध्ये ड्रेस घातलेला होता. मुलांचे डान्स बघून मला खरंच मुलांचं खूप कौतुक करूशी वाटते. खूप छान स्टेज इथे जे आहे कोळी गीताने भरलेलं होतं. तर अशा पद्धतीने जे आहे तर इथे welcome करण्यात आलेलं आहे. जर असं तुम्ही ते थोडक्यात बघून घ्या की किती छान इथे स्टॉल आहे, जेवणाची सोय किती छान आहे, प्रत्येक गोष्ट चांगल्या पद्धतीची यांनी केलेली आहे. तर शाळेचे त्याबद्दल मी इथे मनापासून आभार व्यक्त करते. तर खूप छान कार्यक्रम झाला. तर असेच कार्यक्रम या शाळेत नेहमी होत राहू आणि आम्ही पण असंच इथे उपस्थिती देत राहू. पालकांसाठी देखील खूप छान सूचना इथे मॅडमनी सांगितलेल्या होत्या की सगळ्यांनी मिळून जे आहे तर पालकांनी चांगलं व्यवस्थित सगळं नियमांचे पालन केले तर मुलं देखील करतील. हे अगदी करेक्ट होतं मॅडमचं पण. तर अशा पद्धतीने जे आहे तर ॲन्युअल डेचं जे आहे छान असं इथे फंक्शन झालेले आहे. आदितीने त्यांनी छान कार्यक्रम केलेला आहे. अंशचं जे आहे माझं दुसऱ्या शाळेत आहे, तर अंशचं पण गॅदरिंग खूप सुंदर होईल. तर अशा पद्धतीने हा इथे व्हिडिओ आपला फार्मिंगचा नाही आहे, पण जराशी फार्मिंगची माहिती पण यात मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आहे? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करू शकता. आणि नंतर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटू पुन्हा अशा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.